नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा MCQ सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यशास्त्र या विषयाबद्दल जी सिरीज आपण त्या ठिकाणी घेतोय त्याच्यामधला हा पुढचा टप्पा म्हणजे साधारणतः हा सातवी MCQ taste आहे. त्याच्यामध्ये आपण राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिपरिषद व महाधिवक्ता याच्याशी निगडीत असणाऱ्या बाबींवरती त्या ठिकाणी फोकस करणार आहे. याच्यामध्ये जे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे तो याच घटकांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रमानं महत्त्व देण्यात आलं आहे. निगडीत असणारे प्रश्न हे कसे आहेत हे पहिल्या प्रश्नापासून त्या ठिकाणी सुरुवात करूयात. राज्य कार्यकारी मंडळाचा जर साधारणतः भाग जर आपण बघितला तर पुढीलपैकी कोणाचा राज्य कार्यकारी मंडळामध्ये समावेश होतो याच्याशी निगडीत असणारं आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 आपल्या समोर आहेत, त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. कार्यकारी मंडळ निवडायचं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं विधानसभा आणि विधान परिषद इथं असण्याचा काही संबंधच नाही, त्यामुळं हा पहिला पर्याय त्या ठिकाणी आपण इलिमिनेट करू शकतो. राज्यामध्ये उपराज्यपाल कधीच नसतात, त्यामुळे उपराज्यपालांचा पण इथं समावेश या पर्यायामध्ये असल्यामुळे हाही पर्याय आपण एलिमिनेट करू शकतो. परत एकदा उपराज्यपालांचा पर्याय इथं दिल्यामुळं हाही चौथा पर्याय इथं लागू होणार नाही, तिसरा पर्याय नाही, पहिलाही पर्याय नाही. मग राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिपरिषद आणि महान्यायवादी, advocate general of particular state त्या राज्याचा, या अर्थाने एकचा पर्याय 2 असा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. दुसरा जर साधारणतः पर्याय आपण बघितला की महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य म्हटलेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य 1 मे 1960ला अस्तित्वात आलेला आहे. तो कालावधी विचारात घेता या ठिकाणी घ्यायचा आहे. इथं ब्रह्मानंद रेड्डी, के सुब्रमण्यम, विजयलक्ष्मी पंडित वगैरे ही सगळी मंडळी तिथं आहे, पण त्याच्यापैकी पर्टिक्युलरली श्री प्रकाश त्या ठिकाणी हे महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल आहेत. यूपीचे उत्तर प्रदेश ज्याला युनियन प्रॉव्हिन्स पूर्वी म्हटलं जात होतं त्याचे हे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते होते. साधारणतः 1 मे 1960 ते 1 एप्रिल 1962 असं साधारणतः 2 वर्ष त्यांना महाराष्ट्र राज्याचं राज्यपाल पद भूषवण्याची संधी मिळाली आणि श्री प्रकाश हे महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कालावधी पूर्ण केलेला आहे. एक पुढचा प्रश्न, एक पहिल्या 1 मे 1960ला जे पहिलं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं, ऑब्व्हियसली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे कॅबिनेटमध्ये एक महिला कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांचा समावेश होता त्यापैकी कोण आहे यांच्याबद्दल आपण बोलू शकतो. यशोधरा राजे भोसले या ठिकाणी नसणार आहेत. पुढे लोकसभेच्या सदस्य म्हणून त्या निवडणुकीला उभं राहिल्या होत्या.
जर समजा दुर्गाबाई देशमुखांचा विचार केला तर संविधान सभेच्या त्या सदस्य होत्या. अमृता पाटील या स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय होत्या, पण कधीही कॅबिनेट रँकमध्ये त्या येऊ शकल्या नाहीत. निर्मला राजे भोसले या सातारा संस्थांच्या त्या ठिकाणी ज्या राजघराण्यातून येत होत्या त्यांचं नाव त्या ठिकाणी आरोग्यमंत्रीपदी त्या यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी घेतलेलं होतं आणि 1 मे 1960ला निर्मला राजे भोसले यांच्याकडे कॅबिनेटमधील आरोग्य मंत्रालयाची जबाबदारी सोपविण्यात आली होती. हा त्या ठिकाणचा तिसरा प्रश्न आहे. चौथा प्रश्न, एकूणच जर मुख्यमंत्र्याचा कार्यकाल विचारात घ्यायचा आहे, संविधानामध्ये अशी कुठली तरतूद आहे का? तर मुळामध्ये संविधानामध्ये कार्यकालाबद्दल निर्धारित अशी तरतूद नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सदस्य म्हणून कार्यकाल, विधानसभेचा सदस्य म्हणून कार्यकाल फिक्स असतो, राज्यसभा विधान परिषदेचा कार्यकाल फिक्स असतो, पण मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालाबद्दल संविधानामध्ये कुठलीही फिक्स अशी कालावधी दिलेला नाही, संविधानामध्ये दिलेला नाहीये. या अर्थाने पक्षाध्यक्षांच्या मर्जी असेपर्यंत नाही, पक्ष नेतृत्व म्हटल्यापेक्षा इथं विधानसभेचा विश्वास असेपर्यंत ते पदावरती राहतील, विधान परिषद नव्हे. त्यामुळे हाही पर्याय त्या ठिकाणी विचारात घेता येणार नाही. निश्चित असा कार्यकाल नमूद केलेला नाही. वास्तविकरित्या संविधानामध्ये असा कुठलाही कार्यकाल निश्चितपणे नमूद केलेला नाही. मग प्रत्यक्षामध्ये काय होतं तर राज्यपालांची मर्जी जोपर्यंत आहे तोपर्यंतच ते पदावर राहतील, हा त्याचा करेक्ट पर्याय त्या ठिकाणी आहे 4-2. पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साधारणतः म्हणून कामकाज करत असताना हंगामी मुख्यमंत्री देखील नियुक्त करावा लागला होता आपल्याला. साधारणतः 10 ते 12 दिवसाचा कालखंड त्यांना हंगामी मुख्यमंत्री म्हणून कामकाज करावं लागलं होतं. नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्र राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, हंगामी मुख्यमंत्री नव्हते. गोविंदराव आदिकांकडे अर्थमंत्री पदाची जबाबदारी होती. विजयसिंग मोहिते पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री पण होते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पण होते. पण बाळासाहेब सावंत हे मात्र त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कोण होते? हंगामी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कामकाज केला होता. साधारणतः का करावा लागला? मारुतराव कन्नमवार यांचा मृत्यू झाला आणि मग परिणामी 1963 नोव्हेंबर 1963 म्हणजे एक्झॅक्टली 25 नोव्हेंबर 1963 ते 4 डिसेंबर 1963 या कालावधीमध्येच साधारणतः 7 ते 8 दिवसाचाच कालखंड त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे <clears throat> as a हंगामी मुख्यमंत्री म्हणून. या अर्थाने त्यांना त्या ठिकाणी कामकाज करावं लागलं दादासाहेब कन्नमवार <clears throat> यांच्या मृत्यूपश्चात. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारच्या राज्य सरकारने ज्या सूचना कराव्या लागतात किंवा केल्या जातात या अनुषंगाने कुठल्या बाबी योग्य आहेत किंवा कुठल्या बाबी संदर्भात सूचना सरकारला, राज्य सरकारला केंद्राकडनं प्राप्त होऊ शकतात, या अनुषंगाने हा प्रश्न आहे. 6 हा पर्याय त्या ठिकाणी आपल्या समोर आहे. राज्यसूचीतील विषयावर केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करा, हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. राज्य विधिमंडळानं मंजूर केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करणं <clears throat> हे राज्याच्या कार्यकारी मंडळाचं कामच त्या ठिकाणी असतं.
तर राज्यातील रेल्वे मार्गाचं संरक्षण करणं सांगावं लागतं, कारण रेल्वे मार्ग हा केंद्र सूचीतील विषयाबद्दल आहे. याशिवाय संबंधित राज्यातील काही लोक, काही वर्ग हा राज्याच्या ऑफिशियल भाषेपेक्षा वेगळ्या भाषेमध्ये जर शिक्षण घेत असेल किंवा त्या ठिकाणी त्या भाषेमधून त्यांना सांस्कृतिक जपवणूक केली जात असेल त्यांच्याकडनं, तर त्याच्याबद्दल त्याची काळजी घेण्याची मात्र शिफारस केली जाऊ शकते. या अनुषंगाने ब आणि क हा बरोबर पर्याय आहे 6-2, म्हणून 6चं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. सातवा प्रश्न आपल्या समोर आहे. सातवा प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे? लोकायुक्त पदाबद्दलच्या आपल्याला योग्य विधानं ओळखायची आहेत. सातवा प्रश्न पुन्हा एकदा 4 पर्याय आपल्या समोर आहेत, तर त्या 4 पर्यायापैकी आपल्याला 1 2 3 4 पर्यायापैकी एक पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. काय आहे बघा, 1971 मध्ये महाराष्ट्र लोकायुक्त या संस्थेची म्हणा किंवा या पदाची, लोकायुक्त पदाची निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आली होती 1971ला, बरोबर आहे. लोकायुक्ताची नियुक्ती किंवा नेमणूक करण्याचा अधिकार राज्यपालांना चालला आहे, ते नियुक्ती करणार आहेत का? हो. लोकायुक्तांचा कार्यकाल नियुक्तीपासून 5 वर्षाचा आहे का? तर हो, नियुक्तीपासून 5 वर्षाचा कार्यकाल त्यांना पूर्ण करावा लागतो. आणि राज्य लोकायुक्तांच्या पदच्युत करणं, पदावरून दूर करण्याचा ठराव फक्त विधानसभेत मांडला जातो असं नव्हे, तर त्यासाठी त्यांना मान्यता घेण्याची प्रक्रिया वेगळ्या पद्धतीने केली जाते. या नात्याने अ, ब, क हे त्या ठिकाणी बरोबर आहेत. 7 4 हा त्याचा करेक्ट पर्याय घेऊ शकतो आपण. आठवा प्रश्न आपल्या समोर आहे. साधारणतः मुंबईचे शेरीफ या पदाबद्दलची ही तरतूद आहे. शेरीफ ही मुळामध्ये काय संकल्पना आहे? आठवा पर्याय आपल्या समोर आहे. तर शेरीफ ही संकल्पना काय आहे? मुळामध्ये मुंबई या शहराचा एक प्रतिकात्मक प्रमुख, सामाजिक प्रमुख, प्रतिकात्मक प्रमुख, सांस्कृतिक प्रमुख या अर्थाने शेरीफ ही संकल्पना आहे. याच्याबद्दल जर आपण साधारणतः बघितलं तर शेरीफपदी 1 वर्षाचा कार्यकाल असतो, जे त्या ठिकाणी त्यांचा मानद अध्यक्षपद, शहराचा मानद प्रमुख पद त्यांच्याकडे दिलं जातं, ते त्या ठिकाणी काम करतायत. मुंबईबद्दल पर्टिक्युलर आपण बोलू तर याचा सतीश चितगोपेकर हे 2016ला त्या ठिकाणी नियुक्त झाले होते. 1 वर्षाचाच कार्यकाल आहे, त्याच्यामुळं त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर मात्र त्याच्या किंवा तत्पूर्वी त्या ठिकाणी इंदू सहानी यांची नियुक्ती 2008ला करण्यात आली होती. जर साधारणतः सुनील गावस्कर वेल नोन क्रिकेटर त्या ठिकाणी होते, त्यांनी 1995 मध्ये काम केलेलं होतं. तत्पूर्वी देखील बॉलिवूडमधील जे वेल नोन पर्सनॅलिटी संजय दत्त, त्यांचे ते वडील सुनील दत्त यांनी 1982 मध्ये ही भूमिका पार पाडली होती. या अनुषंगाने आपल्याला याचं जर करेक्ट उत्तर सांगायचं म्हटलं तर पर्याय क्रमांक 2.
नववा प्रश्न आपल्या समोर आहे, लोकपाल आणि लोकायुक्त याच्या संदर्भातला हा नवा पर्याय आहे. यापैकी आपल्याला चार जे पर्याय आपल्या समोर आहेत त्याच्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर काय आहे याच्याबद्दलचा योग्य पर्याय? हा नवा प्रश्न आपल्या समोर आहे. तो विशेषतः जो प्रश्न दिलाय त्यातला पर्याय क्रमांक अ बघा काय आहे, लोकपाल ही वैधानिक संस्था आहे का, म्हणजेच कायदा करून हे पद निर्माण करण्यात आलंय काय? तर हो. लोकायुक्त ही घटक राज्यासाठी निर्माण केलेली संस्था आहे का? हो. लोकायुक्त ही संकल्पना राज्यासाठीच आहे. लोकपाल आणि लोकायुक्त अधिनियमांची अंमलबजावणी नरेंद्र मोदी सरकारच्या काळात सुरू झाली असं नव्हे, तत्पूर्वीच ही व्यवस्था त्या ठिकाणी लागू करण्यात आली होती. 40 वर्ष वयाची कोणतीही व्यक्ती लोकपाल संस्थेचे अध्यक्ष होऊ शकते. असं काही एज लिमिट किंवा मर्यादा आपण त्या ठिकाणी कुठलीही घातलेली नव्हती. मिनिमम अशी काही नाही, मॅक्सिमम लिमिटेशन घातलेलं आहे आणि म्हणून अ आणि ब बरोबर आहे. म्हणून 9चा पर्याय क्रमांक करेक्ट जर बघितला तर पर्याय क्रमांक 1 हा बरोबर पर्याय आहे. दहावा प्रश्न आपल्या समोर आहे, योग्य कथन किंवा कथने आपल्याला ओळखायचे आहेत. हा कशाशी निगडीत आहे? तर मंत्र्यांच्या संख्येशी निगडीत आहे. दहावा प्रश्न पुन्हा एकदा त्या ठिकाणी बघा, राज्यामध्ये मंत्र्यांची संख्या मुख्यमंत्र्यांसह 12 पेक्षा कमी असू नये याबद्दलची ही तरतूद आहे का? ब विधान आहे, कलम क्रमांक 168 नुसार राज्यपाल हा राज्य विधिमंडळाचा एक भाग असतो. तर या अनुषंगाने बघा, याच्याबद्दल एक केंद्रामध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली होती केंद्र सरकारने की कुठल्याही राज्याचा मंत्र्यांची संख्या ही संबंधित राज्यातील विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% पेक्षा अधिक असू नये, याच्यासाठी ती घटना दुरुस्ती करण्यात आली होती. पण छोट्या राज्यांमध्ये ही संख्या खूप कमी होऊ शकते, म्हणून ती 15% पेक्षा अधिक असू नये पण 12 पेक्षा कमी देखील असता कामा नये, अशी ती घटना दुरुस्ती आपण केली होती. ब हा जर पर्याय विचारात घेतला, कलम क्रमांक 168 नुसार राज्यपाल विधिमंडळाचा भाग असतात. ज्या राज्यामध्ये द्विसदनात्मक पद्धत आहे, उदाहरणार्थ विधानसभा, विधान परिषद, राज्यपाल यांचा संबंधित राज्य विधिमंडळामध्ये समावेश होतो असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून अ आणि ब दोन्हीही बरोबर आहे, म्हणून दोन्ही पर्याय बरोबर. 10चा पर्याय, पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट उत्तर आहे. 11वा प्रश्न आहे, यापैकी योग्य विधानं ओळखायची आहेत. काय आहे 11व्या प्रश्नाचं उत्तर? तर इथं आपल्याला निवडायचं आहे काय योग्य पर्याय दिलेला आहे त्या अर्थाने बघा. राज्य लोकसेवा आयोग ही संविधानिक संस्था आहे का? हो, संविधानाद्वारेच ती निर्माण केली जाते. कलम क्रमांक विशेषतः 315 पासून ते साधारणतः तरतुदी त्याच्याबद्दलच्या सुरू होतात. 7 ते 8 कलमं याच्यासाठी महत्त्वाची मानली जातात. म्हणून संविधानिक संस्था आहे का ती? तर हो, संविधानिक संस्था आहे. दुसरा, आयोगाचे अध्यक्ष 60 वर्षापर्यंत किंवा 6 वर्ष पदावरती राहू शकतात का? तर याच्याबद्दल त्या ठिकाणी कालावधी दिलेला आहे. राज्य लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष व नियुक्त ही कोणाद्वारे केली जाते? ही राज्यपालांद्वारे त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली जाते का? हो, राज्यपालांद्वारेच केली जाते. आयोगाच्या अध्यक्षांची बडतर्फी करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे, याच्याबद्दल नाही. राष्ट्रपतींना म्हटल्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाच्या नेतृत्वाखाली एक समिती नियुक्त केली जाते आणि या पद्धतीने 11चं पर्याय त्या ठिकाणी जे उत्तर दिलेलं आहे ते आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे, त्या या माध्यमातून आपण त्यांची निवड करतो आणि म्हणून याचं पर्याय क्रमांक जे योग्य पर्याय दिलेला आहे तो ॲज पर्याय क्रमांक 3 का आहे. राज्य लोकसेवा आयोग संवैधानिक संस्था आहे, सदस्याची नेमणूक करण्याचा अधिकार राज्यपालांचा असल्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न कलम क्रमांक त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 12 बद्दल आहे. काय आहे प्रश्न क्रमांक 12? मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाबाबत योग्य विधाने कोणती ते सांगा. मुख्यमंत्री व मंत्रिमंडळांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देत असतं? मुख्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्याबद्दलचा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 12शी निगडीत असणारा भाग आहे. लक्षात ठेवा, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्यांना राज्याचे राज्यपाल शपथ देतात, मुख्य न्यायाधीश नव्हे. हा एक मुद्दा त्यामुळे एलिमिनेट होऊन जाणार आहे हा पर्याय आपल्या समोरचा. हा पर्यायाच्या पुढे जर विचार केला तर मग काय आहे ब, क आणि ड हा पर्याय बघा. मंत्र्यांच्या खात्याची पुनर्रचना करण्याबाबत अधिकार मुख्यमंत्र्याचा असतो, मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानेच हे केलं जातं. राज्य निवडणूक आयुक्त असू द्या, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष असू द्या, अशा सारख्या महत्त्वपूर्ण पदाची नियुक्ती करताना मुख्यमंत्री राज्यपालांना योग्य तो सल्ला देतात, त्यानुसार त्यांच्या नियुक्त्या केल्या जातात, बरोबर आहे. तर कॅबिनेट हे धोरण निर्मिती करणारी शासनाची मुख्य संस्था आहे का? तर हो, बरोबर आहे. त्या अर्थाने ब, क, ड हे बरोबर पर्याय असल्यामुळं 12चा करेक्ट उत्तर आहे 12-2. 13वा प्रश्न आहे राज्याचा महाधिवक्त्याबद्दल. काय आहे महाधिवक्त्यांबद्दलचं विधान? राज्याच्या कार्यकारी मंडळाचा तो भाग असतो का? हो, मुख्यमंत्र्यांसोबत निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका तो घेऊ शकतो, त्या पद्धतीने सल्ला देखील देतो. या पद्धतीने जर संविधानाच्या कलम 76 मध्ये राज्याच्या महाधिवक्त्यांबद्दलची तरतूद केलेली आहे का? तर तशा पद्धतीने हो. राज्यपालांच्या माध्यमातून त्यांची नेमणूक केली जाते, नियुक्तीपत्र त्यांच्याच सही शिक्क्याने दिलं जातं. त्याच राज्याच्या कोणत्याही न्यायालयामध्ये ऐकून घेण्याचे, टू here म्हणजे त्यांना त्या ठिकाणी राज्य सरकारची बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि राज्य सरकारच्या वतीनं प्रतिनिधित्व न्यायालयामध्ये करण्याचा अधिकार आहे. म्हणून याचा पर्यायाचं जर उत्तर बघितलं आपण तर पर्याय क्रमांक 4 हे करेक्ट उत्तर आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून चौथा 13-4.
14वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती विधान किंवा विधाने बरोबर आहेत? हे साधारणतः कशाबद्दल विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक 14 आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. याच्यामध्ये काय आहे बघा, राज्यघटनेतील तरतुदीनुसार राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल पदावर राहतात. हो, नियुक्तीपासून 5 वर्ष, पण राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत. सरकारिया कमिशन कालच त्या ठिकाणी मित्रांनो मागच्याच 1 तारखेला आपली डिसेंबरमध्ये राज्यसभेची जी परीक्षा झाली त्याच्यावर सरकारिया कमिशनबद्दल त्याच्याशी संबंधित केंद्र राज्य संबंधांबद्दलचे प्रश्न देखील विचारलेला आहे. सरकारिया आयोगाच्या शिफारशीनुसार राज्यपालांना 5 वर्षापर्यंत पदमुक्त करू नये. सरकारिया कमिशन हा केंद्र राज्य संबंधांबद्दल फार महत्त्वाचं आहे. राज्यसभेमध्ये वारंवार या सरकारिया कमिशनबद्दल प्रश्न आलेले आहेत. तर दुसरा पर्याय बरोबर आहे का? हो, दुसऱ्याही पर्याय त्या ठिकाणी बरोबर आहे. व्यंकटचलय्या समिती शिफारशीनुसार राज्यपालांना बडतर्फ करत असताना संबंधित राज्याचे जे कोणी मुख्यमंत्री असतील त्यांचा सल्ला घेतला जावा का? तर हो, त्यांचा सल्लाही घ्या, तुम्ही घ्या. मदन मोहन पंछी आयोग त्या ठिकाणी होते, सर्वोच्च न्यायालयाचे उच्च न्यायमूर्ती होते मदन मोहन पंछी, त्यांच्या नेतृत्वाखाली देखील एक आयोग स्थापन केला होता आणि त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यपालांना केवळ राज्य विधिमंडळाने ठराव केल्यास पदमुक्त करता यावे, म्हणजेच राष्ट्रपतींनी त्यांना केव्हाही पदमुक्त अशा पद्धतीने करू नये, त्याची योग्य ती प्रक्रिया असली पाहिजे. या अनुषंगाने ब, अ, ब, क, ड बरोबर पर्याय आहे, म्हणून त्या ठिकाणी चौथा पर्याय 14-4. पुढे 15वा, मुंबईच्या शरीफांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? आत्ताच आपण बघितलं होतं सुनील गावस्कर, सुनील दत्त अशासारख्या मंडळींनी मुंबईचं शरीफ पद भूषवलेलं आहे. त्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये सुरू झालेल्या प्रक्रियेमध्ये शरीफांचा कार्यकाल केवळ 1 वर्षाचा असतो, ज्याच्या माध्यमातून ते कामकाज करतात. ते कुठल्याही संवैधानिक पदावर नसतात, तर ते एक सेरेमोनियल स्टेटसचं पद आहे. एक साधारणतः राज्याला रिप्रेझेंट करणं शहराला राज्य पातळीवरती, देश पातळीवरती या आधारे त्या ठिकाणी आहे. विशेष गंमत अशी आहे की मित्रांनो, हे पद सध्या कुठले अराजकीय प्रतिनिधी आहे, पण सध्याही मुंबई आणि कलकत्ता, ज्याला कोलकाता पश्चिम बंगालची राजधानी बंगालची, तिथं या दोन शहरांसाठी सध्या शरीफ पद सध्या देखील अस्तित्वात आहे. राज्यपालांच्या बद्दल एक प्रत्येक राज्याचा आपल्याला माहिती आहे मित्रांनो की साधारणतः देशाचा एक राष्ट्रपती असेल, कलम 52 मध्ये त्याबद्दलची तरतूद आहे. त्याचीच पुढची स्टेप म्हणा, कलम क्रमांक 153 मध्ये राज्याचा एक राज्यपाल असेल अशी तरतूद आपल्याला आढळते आणि म्हणून कलम 153 नुसार राज्याचा एक राज्यपाल असेल हे योग्य पर्याय आहे. भारतीय संविधानातील कलम क्रमांक 159 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे राज्यपालांना शपथ कोण देतं? आता मगाशीच थोडासा शपथेच्या बद्दलचा प्रश्न आला होता. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतींच्या त्या ठिकाणी सही शिक्क्यांद्वारे जरी होत असले तरी सुद्धा त्या ठिकाणी जी शपथ देण्याचा त्या ठिकाणी जो प्रक्रिया पूर्ण केली जाते याच्याबद्दल राष्ट्रपतींची काहीही भूमिका नसते.
तिथं मात्र संबंधित राज्याचे जे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आहेत ते त्यांना शपथ देतात. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 17 3 हा बरोबर पर्याय आपल्या समोर आहे. पुढे एक हॉटेल चालवणे आणि पाहुण्यांचे आदरातिथ्य करणे अशी संभावना पुढीलपैकी एका विचारवंताने केली होती. कोणत्या पदाबद्दल केली होती तर राज्यपाल पदांबद्दल केली होती. राज्यपाल पदावरील व्यक्ती म्हणजे जस्ट लाईक एका हॉटेलचा चालक आहे की ज्याने फक्त एक जसं हॉटेल चालवून आलेल्या पाहुण्यांचं त्या ठिकाणी पाहुणचार करावा, असं आदरातिथ्य करावं, असं उपहासात्मक कुठेतरी टीका राज्यपालांवर करणारा हा व्यक्ती होता. के एम मुन्शी, कन्हैयालाल मुन्शी असं त्यांचं नाव आहे. विशेष म्हणजे हा व्यक्ती मुंबई राज्यातून संविधान सभेवरती गेले होते. नंतर के एम मुन्शींनी संविधान सभेमध्ये खूप महत्त्वाचं काम केलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये हैदराबाद सरकारमध्ये भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून देखील के एम मुन्शींनी योग्य ते योगदान दिलं होतं. असे हे के एम मुन्शी या ठिकाणी महत्त्वपूर्ण भारतीय विद्याभवन या संस्थेच्या निर्मितीमध्ये देखील के एम मुन्शींचं खूप मोठं योगदान असल्याचं आपल्याला दिसतंय. असे हे के एम मुन्शींनी राज्यपालांचा कुठंतरी उपहासात्मक पद्धतीने त्या ठिकाणी टिप्पणी केलेली आपल्याला दिसते. महाराष्ट्र राज्याच्या सचिवालयाबद्दलचं कामकाज आणि साधारणतः स्वरूप जर बघितलं तर त्या अनुषंगाने आपल्याला सांगायचं आहे की कुठला विभाग कार्यकारी यंत्रणेचा विभाग अंतर्गत येणारे ग्रामीण विकास, महसूल, जलसंपदा, सहकार व वस्त्रोद्योग हे काय आहेत? मंत्रालय आहेत. आणि मग हे कामकाजाच्या स्वरूपाने कुठला काम, कुठल्या विभागाचं काम कसं चालतंय याच्याबद्दल साधारणतः दिसेल. आपल्याला माहिती आहे की ग्रामपंचायतीची स्थापना करणं पंचायत राज व्यवस्थेशी, ग्रामीण विकास तथा पंचायत राज मंत्रालयाशी निगडीत आहे. हा त्यांचा कामाचा भाग आहे. महसूल विभागाचं साधारणतः योगदान काय दिलं जातं तर महसूल विभागाचं काम विविध पातळीवरती सर्व शाखांमध्ये समन्वय साधणं हे त्यांची महत्त्वाचं कार्य असतं. जलसंपदा विभागाचं काम पाटबंधारे मंत्रालय, ज्याला आपण इन जनरल फॉर्मॅटमध्ये म्हणतो, मुख्य काम त्यांचं असतं. जलसंपदा सह त्याला इतर काम आहेत. सिंचन आणि पूर विभाग जो आहे, जो विभागाचं काम पूर नियंत्रण करणं असं देखील असतं. तर सावकारी, ग्रामीण भागामध्ये असणारी सावकार नियंत्रित करण्याचं काम विशेषतः सहकार मंत्रालय, इथं सहकार व उद्योग एकत्र विभाग दिलाय म्हणून याचा पर्याय क्रमांक त्या ठिकाणी येतोय. या अनुषंगाने इथं योग्य पर्याय आपल्या समोर कुठला आहे तर पुन्हा एकदा बघून घ्या प्रश्न क्रमांक, त्या अर्थाने याचा करेक्ट पर्याय आपल्याला काय दिसतोय, 2 हा त्या ठिकाणी करेक्ट विभाग, करेक्ट उत्तर आहे. मंत्र्यांच्या कार्यकाळाबद्दल योग्य अयोग्य विधान कुठलं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अयोग्य विधान ओळखायचं आहे, थोडासा योग्य की अयोग्यमध्ये अयोग्य विधान निवडायचं आहे. संवैधानिकरित्या मंत्र्यांचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो.
संविधानिक रित्या म्हणजे पदावर आल्यापासून साधारणतः 5 वर्षाचा कार्यकाल असतो अशी तरतूद आहे, म्हणून हे पर्याय बरोबर आहे. व्यावहारिकरित्या मंत्र्यांचा कार्यकाळ प्रत्यक्षामध्ये मात्र कुणाच्या विश्वासावर अवलंबून असतो, तर विधानसभा जोपर्यंत मंत्र्यावर अविश्वास ठराव मांडत नाही तोपर्यंतच ते पदावर राहतात, म्हणून हेही विधान बरोबर आहे. व्यक्तिगत पातळीवरती एखाद्या मंत्र्याला जर राजीनामा द्यायचा असेल किंवा एखाद्या मंत्री पदावर कुठपर्यंत राहू शकेल जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची त्यांच्यावर मर्जी आहे, मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं तर त्या मंत्र्याला बडतर्फ करण्याचा सल्ला मुख्यमंत्री राज्यपालांना देतात, म्हणून हेही पर्याय बरोबर आहे आणि म्हणून एकही पर्याय अयोग्य नाही. या अर्थाने याचा पर्यायाचं उत्तर आहे 4, 20 4. मित्रांनो, या पद्धतीनं 20 प्रश्न आपण बघितलेले आहेत. पुन्हा एकदा त्या ठिकाणी पुढच्या सेशनमध्ये आपण 11 डिसेंबर रोजी बघणार आहोत प्रांतिक विधिमंडळ, विधान परिषद, विधानसभा आणि त्यांची कामकाज प्रणाली याच्याशी निगडीत असणारा नेक्स्ट सिरीज आहे. तुम्ही पुन्हा एकदा अभ्यास करा. आपल्याला अशाच पद्धतीनं MCQ ची ही सिरीज विविध विषयाच्या माध्यमातून पुढे चालवायची आहे. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.